श्रीराम समर्थ. पूज्य केवी तथा बाबा बेलसरे संकलित श्री महाराजांचे विचार सौंदर्य या पुस्तकातील विचार वाक्यांचा अल्पसा अर्थविस्तार सुनील जोशी पुणे यांनी केलेला आहे, तो आपण पाहूयात. भगवंताचे झाल्यावर वृत्तीची श्रीमंती येईल. प्रस्तुत वाक्याने आपण भगवंताचे आहोत ही जाणीव सदैव निर्माण झाली की साधकात काय बदल होतो ते श्री महाराज सांगत आहेत. वृत्ती शब्दाचा अर्थ वर्तन, वागणे असा आहे. वृत्तीचे मूळ प्रामुख्याने मन आहे. मूळ अर्थाकडे पाहिल्यास भगवंताचे झाल्यावर वृत्तीची श्रीमंती येईल याचा अर्थ मनाची श्रीमंती येईल असा होतो. वृत्तीची श्रीमंती म्हणजे मनाची एकूणच उदारता, मनाविरुद्ध काही घडले तरी विचलित न होणे, कुणाच्या वागण्या बोलण्याबाबत तसेच पैशाची काळजी न करणे, आपपरभाव न ठेवता मदत करणे, अशी एकूणच उदारता म्हणजे श्रीमंती येईल. खरे म्हणजे एक प्रकारचे अखंड समाधान मनाच्या ठाई असेल. श्री महाराजांचेच एक वाक्य आहे, खरे म्हणजे समाधान हाच खरा पैसा, हीच खरी श्रीमंती, हेच खरे भाग्य आणि हेच खरे ऐश्वर होय. प्रवचन नऊ ऑगस्ट. श्री महाराज एकच गोष्ट अनेक प्रकारे समजावून सांगत असत. याचे कारण प्रत्येकाच्या व्यावहारिक आणि आध्यात्मिक समजुती, मान्यता, धारणा वेगवेगळ्या असतात. शिवाय बुद्धीची पातळी, आवडनिवड, स्वभाव सारेच वेगवेगळे असते. अशावेळी वेगवेगळ्या पद्धतीने व वेगवेगळ्या प्रकारे सांगावे लागते. श्री महाराजांच्या जवळ अफाट वाक्चातुर्य आणि ज्ञानाचे भांडार असल्यामुळे त्यांना नामाविषयी, भगवंताविषयी सांगायचा कंटाळा नसे. भगवंताचे झाल्यावर वृत्तीची श्रीमंती येईल. ही श्रीमंती माणसाला केव्हा येईल? तर जो सर्वात श्रीमंत आहे अशा भगवंताशी आपण स्वतःला जोडल्यावर. भगवंताचे झाल्यावर फक्त आर्थिक श्रीमंती येते असे नव्हे, तर आपोआपच वृत्ती सदाचरणीही होते. सदाचरण, धार्मिकता हे गुणही श्रीमंतीत, दैवी संपत्तीत येतात. ती सुद्धा एक प्रकारची श्रीमंती आहे. प्रतिक्रिया बदलतात, शांती आणि आहे त्याच समाधान हे मनाला सदैव व्यापून राहते. ही सर्व वृत्तीच्या श्रीमंतीचीच लक्षणे आहेत. आता भगवंताचे कसे होता येईल याबाबत श्री महाराजांच्या शिकवणुकीनुसार पाहूया. त्यात सगळे अध्यात्मशास्त्र भरलेले आहे. श्री महाराजांच्या चार ऑगस्टच्या प्रवचनात श्री महाराज म्हणतात, भगवंताचे होणे हे माझे या जन्मातले मुख्य काम आहे असे समजावे.
मी भगवंताचा कसा होईन याचा सारखा रात्रंदिवस विचार करावा. मी दुसऱ्या कोणाचा नाही ही खात्री असली म्हणजे भगवंताचे होता येते. सतत नामस्मरण केल्यानेही भगवंताचे होता येते, कारण नाम आणि नामी अत्यंत अभिन्न आहेत, किंबहुना एकच आहेत. फक्त आपली तशी दृढ श्रद्धा नसते. नाम आणि नामी एकच आहेत ही जाणीव सतत जागी ठेवून आपला जप होत नाही. आपण नाम घेतो म्हणजेच भगवंताचे आहोतच. मग वृत्तीची श्रीमंती यायला कितीसा वेळ लागणार? नामाचे असे अपरंपार महात्म्य असल्यामुळे आपण सतत नामस्मरण केले तर आपण भगवंताचे झालोच. मग वृत्तीची श्रीमंती निश्चितच येईल व आपले जीवन कृतार्थ होईल, यात काय संशय? परंतु एक गोष्ट कायमची लक्षात ठेवायला हवी, ती अशी की आपण आपल्या शक्तीने, प्रयत्नांनी असे अंतरंगात उतरणारे पुष्कळ नाम घेऊ शकणार नाही. त्यासाठी श्री महाराजांची संकल्पशक्ती, आशीर्वाद पाठीशी असायला हवे, तरच ते शक्य होईल. म्हणून श्री महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे की सर्वांना श्री महाराज म्हणतात तसा भगवंताचे झाल्यावर वृत्तीची श्रीमंती येईल, अनुभव येवो. इदम न मम. श्रीराम जय राम जय जय राम. परमपूज्य बाबा बेलसरे संकलित श्री महाराजांचे विचार सौंदर्य या पुस्तकातील विचार वाक्यांचा अल्पसा अर्थविस्तार. सुनील जोशी, पुणे.